साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. कथेचा पुढचा भाग सुरू करण्याआधी आठवण करून देईल, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीचे पार्ट ऐकून सुद्धा घ्या. सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग 13. काहीच वेळात ती किचनावरून बाहेर आली. ती इथं कशी आली, तिच्यासोबत नक्की काय घडलं हे त्याला जाणून घ्यायचं होतं. ती येताच त्याने तिला प्रश्न केला, मुग्धा, मला जरा बोलायचं आहे तुझ्याशी. If you don't mind मला सांगशील का तू इथं कशी आलीस, कुठून आली? तुझे आई बाबा, मम्मी पप्पा कोणीतरी असतील, ते कुठं आहेत? म्हणजे तसं मला तुला त्यांच्याकडे पोहोचवता येईल. मला खरं तर माहीत नाही आहे ते कुठे आहेत. ती तेवढाच प्रश्नार्थक चेहरा करून त्याला म्हणाली. काय तुला माहीत नाही? कसं काय? हो, ज्या व्यक्तीने मला वडील म्हणून वाढवलं त्यानेच मला इकडं पाठवलंय. मग मी त्याला बाबा तरी कसं म्हणू? मला इकडं घेऊन येणारा तो माणूस मला म्हणाला होता की तो माझा बाप नाहीये. आणि कोणता बाप असा मुलीला दुसऱ्याच्या स्वाधीन करतो? म्हणजे ते माझे वडील नसणारच. माझे खरे आई वडील आहेत का नाहीत हेही मला माहीतच नाहीये. असतील तरी कुठे असतील मला नाही माहीत. तिच्या या बोलण्यावर श्रीराम चांगलाच शॉक झाला. काय सांगतेस मुग्धा, म्हणजे काहीतरी आठवत असेल तुला, आठवायचा तर प्रयत्न कर, तो म्हणाला. मला आठवते तेव्हापासून फक्त मला तोच माणूस आठवतो ज्याने मला बाप म्हणून वाढवलं. 7वीपर्यंत कसं तरी माझं शिक्षण त्यांनी केलं, पण तेही मला कोणाशी बोलायची परवानगी नसायची. एक दिवस मी मैत्रिणीसोबत खेळता खेळता जरा दूर गेले, मग तर माझी शाळाच बंद केली त्यांनी आणि अशा ठिकाणी, अशा घरी मला घेऊन गेले जिथं एकही माणूस फिरकत नसायचा. त्यानंतर मी काहीच शिकलेले नाहीये, ना शाळा पाहिली ना लोक. आकाशात उडणारे पक्षी आणि विमानं पाहणं हेच माझं करमणुकीचं साधन असायचं. अंगणात लावलेली झाडं आणि ती दोन कोकरं होती तेच माझे मित्रमैत्रीण होते. छतावर चढल्यावर दूरपर्यंत दिसणारे डोंगर आणि माळरान या व्यतिरिक्त मी काहीच पाहिलेलं नाहीये. Oh, it's so sad Mugdha. म्हणजे तुला तुझ्या आई वडिलांबद्दल काहीच माहीत नाहीये. ओ गॉड, कोण होता तो माणूस ज्याने असं मोठं केलंय तुला? हो, तेच तर माहीत नाहीये ना मला. मला माझं असं कोणीच नाहीये या जगात. म्हणूनच मला पटकन विश्वास ठेवायला नाही जमत आहे कोणावर. कारण जसजसं मला कळू लागलंय तसतसं तरी सतत विश्वासघात करणारे लोकच मी आजूबाजूला पाहिलेत माझ्या.
ती सांगत होती आणि असंही लाईफ असू शकतं या विचारात तो क्षणभर हरवलाच होता. त्याला तिचं असं एकटेपणा पाहून तिच्याबद्दल खूपच वाईट वाटत होतं. मनात तिच्याबद्दल आपोआपच एक सॉफ्ट कॉर्नर तयार होऊ लागलेला. मुग्धा, असा विचार नको करू. हे बघ, काहीतरी चांगलं कर्म केलं असशील ना तू, म्हणून तर वाचलीस नाही एवढ्या मोठ्या संकटातून. वाईट तसे या जगात चांगलेही लोक असतातच ग. पण काय झालेलं तिथं? कोण होते ते लोक? हो, मीच झाडल्या गोळ्या, कारण ते मला काहीही करायला लावत होते. मग काय करणार होते मी? मला त्यांचा विनाकारणचा तो स्पर्शही नको वाटत होता. खूप किळस वाटायची. 2 वेळा सुदैवाने वाचले होते मी आणि ही तिसरी वेळ. मग मला बंदूक मिळाली, मी मारलं त्यांना आणि धावत खाली आले तर तिथं ते थंड वाटणारं काहीतरी रूम होती. ते दार उघडंच होतं. मग मी तिथं जाऊन लपले. ओ, म्हणून तू तिथं फ्रीज कंपार्टमेंटमध्ये होतीस तर? हो, पण काय झालं त्या लोकांचं? मेले का ते? मी मारलं तर मला इथले पोलीस पकडतील का आता? मला पोलिसात नाही जायचं आहे श्रीराम, मला प्लीज वाचवाल का? अगं डोंट वरी, ते लोक जखमी झालेत फक्त, त्यांना हॉस्पिटलाइज्ड केलं आहे. आणि हो, जर ते खराब काम करत होते तर ते कदाचित ही घटना शक्यतो बाहेर येऊ देणार नाहीत. हो, फक्त तुला मात्र काळजी घ्यावी लागेल शक्यतो बाहेर पडताना, कारण आता ते तुझा शोध घेत असतील. ओ, अरे बापरे, खरंच? हो, पण काळजीचं काही कारण नाही आहे. मी आहे ना, मी असं काही होऊ देणार नाही आता तुला. लवकरच तू सुखरूप भारतात परतशील, हा माझा शब्द आहे. पण तिथे किती थंडी वाजत होती. काय होतं ते? फ्रीज होता का? हो, फ्रीजर कंपार्टमेंट होतं ते. ओ, तू मदत केली नसतीस तर मला माहिती नाही काय झालं असतं माझं. Thank you हा श्रीराम, it's my duty, तो स्माईल करत म्हणाला. आणि इतक्यात तिला आठवलं त्या व्यक्तीने त्याचं नाव अमन शेख असं वाचलेलं. एक मिनिट, पण तुम्ही मला तुमचं नाव श्रीराम असं सांगितलं आणि त्या लोकांना ID card दाखवलं तर त्यावर तुमचं नाव अमन होतं, असं का? का तुम्ही सुद्धा? नाही नाही, माझं नाव अमन नाही, श्रीरामच आहे. मी श्रीराम गोखले, पुण्याचा आहे. हा माझा ओरिजिनल व्हिसा आणि पासपोर्ट. त्याने दुरूनच तिला मोबाईलमधला फोटो दाखवला. पण मग त्या IDवर वेगळं नाव का होतं? मी आता तुला सगळं सांगू शकणार नाही मुग्धा, काही रिझन्स आहेत. ओके, पण म्हणजे तुम्ही नक्की कोण आहात? नाही, ॲक्च्युली मी इथं त्या हॉटेलमध्ये मेन शेफ इन्चार्ज म्हणून काम करतो. ओके, ठीक आहे.
ए मुग्धा, सी, हे तेवढं इम्पॉर्टंट नाही आहे. तुला वाचवणं त्यावेळेस महत्त्वाचं होतं आणि तू वाचलीस नाही का? बाकी तुला भारतात कसं पोहोचवायचं ते मी पाहीन. ही जबाबदारी आता माझी आहे. बाकी सगळ्या गोष्टी मी नाही तुला सांगू शकत. ओके, तुम्हाला नाही सांगायचं तर राहू द्या, it's okay. Mugdha, मला काळजी वाटली तुझी, सो मी हे सगळं करतोय आणि तुझ्या आईवडिलांबद्दल ऐकून तर आता मला तुझ्याबद्दल खरंच खूप वाईट वाटतंय. माझी सहानुभूती वाटते का तुम्हाला? प्लीज माझ्याबद्दल सहानुभूती नका वाटून देऊ, मला नाही आवडणार. मुग्धा, म्हणत त्याने नकळत तिचा हात पकडलेला, पण तिनं त्याकडे पाहिलं आणि लक्षात येताच त्याने पटकन तिचा हात सोडला. सॉरी, तो म्हणाला. त्या क्षणाला त्याच्या स्पर्शाने तिच्या शरीरावर अगणित रोमांच उठले होते. मला झोपायचं होतं, मी इथे सोफ्यावर झोपू शकते का? ती म्हणाली. नाही मुग्धा, मी झोपेन इथे. तू हवं तर बेडरूममध्ये झोप, मला काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आणखी किती दिवस लागतील मला भारतात जायला? तुझा व्हिसा आणि पासपोर्ट बनवून आपल्याला मिळाला की मग तू जाऊ शकतेस, पण याला कमीत कमी अंदाजे 5 ते 6 महिने लागतील. ओ हो, जा तू आराम कर, काही लागलं तर मला हाक दे. ओके ओके, म्हणत ती लगेचच बेडरूममध्ये निघून गेली. ती बेडरूममध्ये निघून गेली, त्याच्या मनात मात्र तिचाच विचार चालू होता. सॉरी मुग्धा, माझा नाईलाज आहे, मला जास्त काही सांगता येणार नाही आहे माझ्या कामाबद्दल आणि माझ्या त्या नावाबद्दलही. पण आता तू भारतात पोहोचेपर्यंत तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही, ही माझी जबाबदारी, तो स्वतःशीच म्हणत होता. ती बेडरूममध्ये आली तर बेडरूम ही अस्ताव्यस्त पडली होती. तिनं आधी ती आवरली आणि मग बेड नीट करून बेडवर आडवी झाली. तसे तिचेही विचार सुरू झाले. तो सगळं का सांगत नसावा आपल्याला? जाऊ दे, असेल काही कारण. पण त्याला पाहिलं की मनात असं काहीसं होतंय. हे सगळं काय आहे? तो खरंच खूप करतोय माझ्यासाठी, पण त्याच्याबद्दल ही अशी ओढ का वाटते मला? तीही बराच वेळ स्वतःशीच बोलत होती. मनातले विचार थांबायचं नाव घेत नव्हते आणि पुन्हा भारतात परतलो तरी आपण कुठे जाणार आहोत हाही प्रश्न तिच्या पुढे होताच. तिला तिचं सगळं जीवनच दिशाहीन वाटत होतं. तशीच विचारात कधीतरी तिची झोप लागली. मध्यरात्री मुग्धा झोपेतच ओरडू लागली, प्लीज मला सोडा, मला जाऊ द्या, मला नाही करायचंय हे सगळं, प्लीज प्लीज. तिचा हा आवाज ऐकून श्रीराम बेडरूममध्ये धावला. लाईट्स लावून तिच्या जवळ येऊन बसला. पाहतो तर ती झोपेतच बडबडत होती. Mugdha, Mugdha, are you okay? तो तिच्या डोक्यावर थोपटत बोलला. तशी ती जागी झाली आणि उठून बसली. सॉरी, बहुतेक वाईट स्वप्न होतं ते. तिला धाप लागली होती.
मुग्धा शांत हो, हे घे पाणी पी, म्हणत त्याने पाण्याची बॉटल तिच्यासमोर धरली. त्याचं आत्ताही काळजीने धावत येणं, तिला लगेचच पाणी देणं, तिची काळजीने विचारपूस करणं तिला चांगलं वाटत होतं. तिने पाणी पिलं, पण तिच्या डोळ्यात पाणीच तरळलं, कारण इतकी केअर आजपर्यंत तिची कोणीच केली नव्हती. त्यालाही तिच्या डोळ्यातलं पाणी दिसलंच आणि त्याला तिला असं पाहून वाईट वाटलं. काय झालं मुग्धा, काही त्रास देत आहे का तुला? ते सगळं माझ्या मनातून जात नाहीये. खूप त्रास दिला त्या लोकांनी मला, मारलंही. कधी कधी तर जेवणही देत नसायचे. आत्ताही तेच स्वप्न पडलेलं. मी तर वाचले, पण तिथं एक सौम्या म्हणून ही मुलगी आहे, ती तर प्रेग्नेंट आहे. ती सांगत होती मला, तिलाही असाच त्रास दिला या लोकांनी. तिचं नाव काय म्हणालीस? सौम्या, सौम्या सावरकर. हो, हेच होतं, तिनंच सांगितलं मला. ओ ओके. काय गं मुग्धा, मला सांग, ते लोक समोर आले तर ओळखशील तू त्यांना? हो, पण मला भीती वाटते त्यांच्यासमोर जायची सुद्धा. खूप डेंजर आहेत ते लोक श्रीराम, ती घाबरून म्हणाली. बरं it's okay, मी समजू शकतो, पण जर कधी ते समोर आले तर मला सांगशील. पण तू काय करणार आहेस त्यांचं? अगं असंच बोललो. बरं झोप आता तू शांतपणे, जास्त विचार करू नकोस, तू आता सेफ आहेस. ओके, मी बाहेर आहे, तो तिच्या डोक्यावर थोपटत स्माईल करत म्हणाला. तिने मान हलवली तसा तो बाहेर निघून आला. त्याचा तो मायेचा स्पर्श, तिची काळजी घेणं, आयुष्यात ही हे प्रेम न अनुभवलेली मुग्धा आपोआपच त्याच्याकडे खेचली जात होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मुग्धाला जाग आली. ती उठली आणि पहिली श्रीरामला पाहू लागली. तो हॉलमध्ये नव्हता म्हणून ती किचनमध्ये आली. पाहते तर तो किचनमध्ये काहीतरी बनवत होता. तू काय करत आहेस? तिनं विचारलं. अरे उठलीस तू? गुड मॉर्निंग, मी नाश्ता बनवतोय, तू आवर, मी नाश्ता बनवतो, मला पुन्हा जावं लागेल हॉटेलमध्ये. ओ ओके, म्हणत ती तिथंच उभी राहिली. तो कांदा कापत होता. त्याचा कांदा कापण्याचा भन्नाट स्पीड पाहिला आणि ती तिथंच थबकलेली. काय पाहतेस? वा, इतका फास्ट कांदा कसं काय बरं कापायला जमतो तुम्हाला? मला बाबा नाही येत असा, मला शिकवाल? ती उत्साहित होत म्हणाली. हो, कारण मी शेफ आहे मुग्धा, म्हणून जमतो मला. मी शिकवेन तुला, पण आता नाही, आता मी घाईत आहे. तू जा आवर आधी, मग आपण कांदा कापायला शिकू. तो हसत म्हणाला. ओके, आलेच मी, म्हणत ती पटकन बाथरूममध्ये आली. तिला आज अतिशय प्रसन्न वाटत होतं. खूप म्हणजे खूप मोकळं वाटत होतं. कालपर्यंत मनावर आलेलं मळब कुठल्या कुठे गायब झालेलं. काहीतरी भेटल्याच्या भावनेने मनाचा कोपरा न कोपरा उल्हासित झालेला.
तिनं बाथ घेतला आणि कालचे ते त्यातने आणलेले कपडे घालून बाहेर आली आणि ओले केस मोकळे करून गॅलरीत जाऊन सुकवू लागली. तयार झालेला नाश्ता श्रीराम बाहेर घेऊन आला. तो खाली ठेवला आणि सोफ्यावर बसून मुग्धाला आवाज देणार एवढ्यात लांब सडक केस सुकवणारी मुग्धा त्याला गॅलरीत दिसली. तो क्षणभर तिला पाहतच राहिला होता. एवढ्यात नेमकी ती त्याच्याकडे वळली आणि तिलाच पाहणाऱ्या त्याला तिनं पाहिलं तसा तो गडबडला. पटकन साईडला असलेला पेपर हातात घेत वाचण्याचा प्रयत्न करू लागला, पण छे, लक्ष कुठे लागत होतं वाचण्यात. तोपर्यंत ती आतही आली होती. नाश्ता घे ना, थंड होईल, तुला जायचं आहे ना? ती तिथंच येऊन बसत म्हणाली. हो, तुझीच वाट पाहत होतो म्हणत पेपर साईडला ठेवून तो नाश्त्याकडे अखेर वळला. नाश्ता घ्यायला हात पुढे केला होता, पण नेमकंच दोघांनी एकाच डिशला हात लावला. घे ना तू, तू तू घे, मी हा घेतो, तो म्हणाला ते नजर चुकवतच. तिनंही तो घेतला. त्याने दुसरा नाश्ता घेतला. आज हे काय होत होतं दोघात माहीत नाही, पण उगाचच दोघांनाही खूप ऑकवर्डनेस वाटत होता. तिनं एक घास खाऊन पाहिला. मस्त आहे, वाटत नाही तू केलायस. का असं का वाटलं? असं वाटतं एखाद्या मुलीनेच केलाय. का बरं? मुलांना नाही बनवता येऊ शकत का असा मुलींसारखा नाश्ता? नाही, असं नाही, पण म्हणजे खरंच छान झालाय. ती हसली. Thanks. आणि हो, आजही तुझ्यासाठी काल रात्रीसारखं जेवणाचं पार्सल पाठवेन वेदसोबत. नको, कशाला, मी बनवेन ना माझं जेवण. अगं पण घरात सामान नाही आहे. ओ, मग वेदसोबत सामानच पाठव ना, मी बनवेन आपलं रात्रीचंही जेवण. ओ, म्हणजे तुला येतं जेवण बनवायला? हो, बाबांना, I mean त्या बाबा म्हणवणाऱ्या माणसाला मी जेवण बनवून घालत होते. ती हे बोलताना खोटेच हसली. बरं, मी वेदला सांगतो, तू काळजी घे. काही वाटलं तर वेदला सांग, तो करेल मला फोन. येईलच काही वेळाने तो. तो तिला हसत म्हणाला. ओके, ती म्हणाली आणि त्यात झालेली दोघांची नजरानजरेत दोघांनीही नजर चुकवली. त्यानंतर मात्र दोघात होती जीवघेणी शांतता. ना तो काही बोलत होता ना ती. कारण आता हसताना त्याची ती खळी पाहून ती जणू कुठे हरवलीच होती. नाश्ता होईपर्यंत तीच नीरव शांतता होती दोघात. नाश्ता झाला तसा तो उठला. त्याची प्लेट उचलू लागला आणि तिने नेमकीच पकडली. राहू दे ना, मी ठेवेन.
ओके, मी आवरतो म्हणत तो आता ही नजर चुकून बेडरूममध्ये निघून गेला. काहीतरी झालेलं त्या दोघात. दोन्ही मनांना लागलेली कसलीशी ओढ आणि कसलीशी हुरहुर बिलकुल स्वस्थ बसू देत नव्हती. काहीतरी होतं जे दोघांनाही एकमेकांकडे खेचत होतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. पाहूया दोघांच्यातलं रिलेशन कुठपर्यंत गेलं होतं. ऐकत राहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.